नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. करसवलतीचा तीढा लहान करदात्यांच्या संदर्भात काही सोडवला गेला आहे असं तरी आता सध्याच्या प्राप्तिकर विभागाच्या ज्या काही नोटिसा येत आहेत त्यावरून तरी वाटत नाही. नक्की काय करायला हवं? 87Aचा कर सवलत अशा लोकांना, लहान करदात्यांना कशी काय मिळू शकेल? मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय देऊनही अजूनही आपल्याला कर सवलतीच्या दृष्टीने प्रतीक्षा करावी लागते आहे, तर काही लोकांना त्याच्या नोटिसा येत आहेत कर भरण्यासंदर्भात. काय आहे खरा महत्वाची बाब जी आपण लक्षात घेतली पाहिजे? आर्थिक वर्ष 2023-24च्या प्राप्तिकर विवरणपत्रात अल्प व दीर्घकालीन भांडवली नफ्यावर विशेष दराने करपात्र असलेल्या उत्पन्नावर कलम 87A अंतर्गत करसवलत नाकारल्यामुळं प्राप्तिकर विभागाकडून आता 24 फेब्रुवारी 2025 पासून अनेक करदात्यांना प्राप्तिकर भरण्याच्या संदर्भात नोटिसा मिळत आहेत. 24 जानेवारी 2025 रोजी मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या निकालानंतर एकेकाळी सोडवला गेलेला वाटलेला हा प्रश्न पुन्हा एकदा लहान करदात्यांना विवंचनेत टाकत आहे असं मात्र नक्की सांगावंसं वाटतंय. प्राप्तिकर विभागानं मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध अपीलही केलेलं नाही वा यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये केलेला बदल पूर्वलक्षी तारखेपासून लागू केलेला नसला तरी सदर कर सवलत का मिळत नाही असा सामान्य करदात्यांना प्रश्न पडला आहे. मुंबई उच्च न्यायालयानं प्राप्तिकर विभागाला आदेश देताना विशेष दराच्या उत्पन्नावर कर सवलतीचा सर्व प्रकारच्या उत्पन्नावर मागणी करण्याची करदात्याचा कायदेशीर हक्क अबाधित ठेवला होता. परंतु अनुज्ञेय कर सवलत मंजूर करण्याचा किंवा न करण्याचा निर्णय हा मूल्यांकन अधिकाऱ्याच्या तपासणीवर सोडल्यानं हा आता नवीन प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात धोरण निश्चितीकरण होण्यासाठी तसेच लहान करदात्यांना दिलासा मिळण्यासाठी केंद्रीय प्रत्यक्ष कर समितीने म्हणजे CBDTने तातडीने परिपत्रक सर्क्युलर जारी करून प्राप्तिकर विभागाच्या निर्णयासंदर्भात स्पष्टता आणणे आता काळाची गरज होऊन बसली आहे. आर्थिक वर्ष 2023-24 साठी जुन्या कर प्रणाली अंतर्गत 5 लाख रुपयापर्यंत तर नवीन कर प्रणाली अंतर्गत 7 लाख रुपयापर्यंत एकूण उत्पन्न असलेल्या करदात्यांना अनुक्रमे 2500 व 25,000 इतकी कर सवलत दिली जाते.
या कर सवलतीमुळं करदात्यास कोणताही कर भरावा लागत नाही, ही करदात्याच्या दृष्टीने जमेची बाजू. 5 जुलै 2024 पासून हा प्रश्न सुरू झाला तेव्हा प्राप्तिकर विभागाच्या ITR utility सॉफ्टवेअरमध्ये कोणत्याही करदात्याने विशेष दर उत्पन्नावर कर सवलतीची मागणी करू नये म्हणून बदल करण्यात आला. तेव्हा ज्यांनी या तारखेपूर्वी त्यांचे विवरणपत्र दाखल केले होते त्यांना विशेष दर उत्पन्नावर देखील कर सवलत मिळाली होती. म्हणून याच करदात्यांसाठी 24 फेब्रुवारी 2025 पासून विशेष दर उत्पन्नावर कर सवलतीचा लाभ मिळालेल्या करदात्यांना कर मागणी नोटिसा आता जारी केल्या जात आहेत. तथापि असे ITR दाखल करताना युटिलिटीने कर सवलत योग्यरित्या मान्य केली होती ही बाबही आपण लक्षात घ्यायला हवी. अशी कर सवलत मागणी नाकारणे हे गुणवत्तेच्या आधारे अयोग्यच आहे, अशा प्रकारची न्यायाची उपलब्धता नाकारता येत नाही, असे स्पष्टीकरण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने नोंदविले होते. आता करदात्यांनी काय करायला हवं? गेल्या वर्षीसाठी खालील उपाययोजना आपल्याला करता येईल. पहिला मुद्दा, रक्कम कर सवलतीची अगदी लहान म्हणजे 1000 रुपयापेक्षा कमी असेल तर ती रक्कम ताबडतोब भरून टाकणे व्यवहार्य ठरेल, कारण अपीलचे किमान शुल्क 1000 रुपये आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तक्रार दाखल करणं किंवा ग्रीव्हन्स दाखल करणं असं असेल. विनंती करून प्राप्तिकर विवरणपत्र फेर तपासणी प्रक्रिया करणे हा तिसरा पर्याय असू शकतो, परंतु कर विभाग या पर्यायी पद्धतीचे फायदे देईल का नाही याची मात्र खात्री नक्की नाही. चौथा मुद्दा, प्राप्तिकर विभागाच्या चुकीच्या दुरुस्तीचा अर्ज दाखल करणं हा चौथा पर्याय उपलब्ध राहील. पाचवा पर्याय, मुंबई उच्च न्यायालयात उच्च न्यायालयाची निर्णयाची अवहेलना केली म्हणून अर्ज दाखल करणे किंवा मोठ्या संस्था असा अर्ज दाखल करतील याची वाट पाहणे. आणि शेवटचा मुद्दा जो प्रत्येकाने करायला हवा, प्राप्तिकर आयुक्त अपील्स यांच्याकडे कर निर्धारण ऑर्डर आल्यानंतर 30 दिवसात अपील दाखल करणं. एवढेच सध्या पर्याय करदात्याकडं सध्या उपलब्ध आहेत. हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.